श्री भीमसिंह विद्यालय शेवगा, छत्रपती संभाजीनगर. आदित्य संजय ब्रह्मणावत, वर्ग सहावी सेमी. सोन्याची संज्ञा?
AU.
मोसंबी फळासाठी प्रसिद्ध ठिकाण?
श्रीरामपूर.
चांदीची संज्ञा?
AG.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
लावणी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
36.
चांदीची संज्ञा?
AG.
आर्गॉनची संज्ञा?
AR.
Patna शहराचे पूर्वीचे नाव काय?
पाटलीपुत्र.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
आलू उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती?
गोल क्रांती.
महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती?
कोल्हापूर.
जगातील सर्वात लांब नदी कोणती?
नाईल.
नायट्रोजनची संज्ञा?
N.
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
छावा पुस्तकाचे लेखक कोण?
शिवाजी सावंत.
शिवाजी महाराजांनी कोणत्या भाषेत राजमुद्रा लिहिली?
संस्कृत.
शिवाजी महाराजांची समाधी कोठे आहे?
रायगड.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.